पंतप्रधान नरेंद्र मोदींनी नागपुरात माधव नेत्रालयाच्या इमारतीचं भूमिपूजन केलं. यावेळी बोलताना त्यांनी संघाच्या कामाचं भरभरून कौतुक केलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ न थकता अविरत काम करत असल्याचं मोदींनी म्हटलंय. देशावरील संकटकाळात संघानं मोठं काम केलेलं आहे. देशात कुठेही कोणतंही संकट आलं तरी स्वयंसेवक संघ तातडीनं मदतीला धावत असल्याचं मोदींनी म्हटलंय.
नागपुर से, जहां नागपुर में स्थित हेडगेवार स्मारक समिति राष्ट्रीय स्वयंसेवक संघ का मात्र यही स्मारक ये
पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नागपूर दौऱ्याची सुरुवात संघस्थानी जाऊन केली आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या रेशीमबाग इथल्या डॉक्टर हेडगेवार स्मृती भवनाच्या परिसरात भेट देऊन तिथल्या स्मृती मंदिराला त्यांनी नमन केलं.
संगठन की वैचारिक
यावेळी त्यांनी सरसंघचालक डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार तसंच गोळवलकर गुरुजी यांच्या समाधीस्थळाला अभिवादन केलंय.
जुड़ा हुआ है। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी पहले स्मृति।
ठाण्यातील नववर्ष स्वागत यात्रेदरम्यान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी परदेशी पाहुण्यांसोबत मिसळ पावचा आस्वाद घेतला. एकनाथ शिंदेंनी स्वागत यात्रेसाठी आलेल्या परदेशी पाहुण्यांसोबत इंग्रजीमध्ये गप्पा मारल्यात. यावेळी त्यांच्यासोबत परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, खासदार नरेश म्हस्के, रवींद्र फाटक देखील उपस्थित होते. मराठी नववर्षाच्या पहिल्याच दिवशी ठाण्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला धक्का बसलाय. शिवसेना ठाकरे पक्षाचे ठाणे विभाग प्रमुख प्रकाश पायरे यांच्यासह इतर पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय. एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश पार पडलाय. ठाण्यातील वासिंदमध्ये शिवसेना ठाकरे पक्षाला खिंडार पडलं. सरपंचासह शेकडो कार्यकर्त्यांनी भाजपात प्रवेश केला. केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश झालाय. मावळच्या देहूतील जगद्गुरू संत तुकाराम महाराज संस्थानचे अध्यक्ष आणि विश्वस्त पदासाठी उद्या मतदान होणार आहे. संस्थानच्या पित्ती धर्मशाळेत सकाळी आठ ते सायंकाळी पाच या वेळेत मतदान प्रक्रिया पार पडेल. त्यानंतर मतमोजणी होणार आहे. तर निकाल रात्री उशिरा जाहीर केला जाणार आहे. कॉमेडियन कुणाल कामराला थर्ड डिग्री देण्याच्या वक्तव्यावर मंत्री शंभूराज देसाई ठाम आहेत. कामरानं माफी न मागितल्यास शायरीमधील पाहुणचार देण्याच्या वक्तव्याचा पुनरुच्चार देखील त्यांनी केला. तर कुणाल कामराचं लिखाण आणि गाणी दोन गटात तेढ निर्माण करणार आहे असं देसाईंनी म्हटलंय. मनसेच्या गुढीपाडवा मेळाव्याच्या दिवशीच मनसेमधला अंतर्गत वाद पुन्हा एकदा चव्हाट्यावर आला. पालघरच्या बोईसर येथील मनसेच्या बॅनरवरील अविनाश जाधवांच्या फोटोला काळं फासण्यात आलं. त्यामुळे मनसे नेते अविनाश जाधव आणि पालघरमधील मनसैनिकांमध्ये असलेली दरी पुन्हा एकदा उघड झाली. अविनाश जाधव आणि पालघरचे मनसेचे माजी जिल्हाप्रमुख समीर मोरे यांच्यात हाणामारी झाली होती. सोलापुरातून महागड्या वस्तू चोरी करणाऱ्याला अटक केली आहे. हा चोरटा देशभरात विमानामधून प्रवास करतो. त्याला सोलापूर पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. एखाद्या मंत्र्याच्या बंगल्याप्रमाणे या चोरट्याचा देखील उत्तर प्रदेशात आलिशान बंगला आहे.
भांडूपमध्ये वीज बिलाची थकबाकी न भरलेल्या ग्राहकांवर पुरवठा खंडित करण्यात आला. भांडूप परिमंडळातील चार हजार सहाशे तेरा ग्राहकांचा वीज पुरवठा महावितरणनं तात्पुरता खंडित केला. भांडूप परिमंडळातील ग्राहकांकडे एकूण पंचाहत्तर कोटी शहाण्णव लाख रुपयांची थकबाकी आहे. ही थकबाकी वसूल करण्यासाठी थकबाकीदाराचा वीज पुरवठा खंडित करण्याची मोहीम तीव्र करण्यात आली आहे. बुलढाण्याच्या देऊळगाव राजामध्ये एका पोलीस कर्मचाऱ्याचा मृतदेह आढळलाय. ज्ञानेश्वर म्हस्के असं मृत पोलीस कर्मचाऱ्याचं नाव असून तो जालना जिल्ह्यातील हायवे पोलीसमध्ये ते कार्यरत असल्याची माहिती आहे. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून पुढील तपास सुरू केला आहे. अपघातग्रस्तांना देण्यात येणाऱ्या भरपाईच्या रकमेतून विमा योजनेद्वारे मिळणारी रक्कम वजा करता येणार नाही असा महत्त्वपूर्ण निर्वाळा मुंबई हायकोर्टानं दिलाय. मोटार वाहन कायद्यानुसार त्यांना पूर्ण भरपाई मिळण्याचा अधिकार आहे, यावर कोर्टानं शिक्कामोर्तब केलं. विम्याची रक्कम भरपाईच्या रकमेतून कमी करता येणार नसल्याचं कोर्टानं म्हटलंय. लातूरमध्ये एक धाव सायबर सुरक्षेसाठी या मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन केलं होतं. सायबर सुरक्षेबाबत जनजागृती करण्यासाठी मॅरेथॉनचं आयोजन केलं होतं. स्पर्धेत शेकडो महिला, पुरुष तसंच लहान मुलं सहभागी झाले होते. मुलुंड पश्चिममध्ये अठराशे मिलीमीटर व्यासाच्या जलवाहिनी गळती दुरुस्तीचं काम पूर्ण झालं. त्यामुळे एस आणि टी या विभागाचा पाणीपुरवठा नियमितपणे सुरू झाला आहे. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळानं एसटी खरेदी केलेल्या नवीन चाळीस लाल परी बस पुणे विभागाला मिळाल्या. त्यामुळे उन्हाळी सुट्टीमध्ये प्रवाशांचा प्रवास सोयीचा होणार आहे. चाळीस बसेसमधून स्वारगेट, शिवाजीनगर, इंदापूर आणि बारामती या चार आगाराला प्रत्येकी दहा बसेस देण्यात आल्या. मुंबई आणि बदलापूर हे दोन्ही शहरं लवकरच मेट्रोनं जोडली जाणार आहेत. या वर्षात मेट्रोच्या कामाला सुरुवात होणार असल्याचं आमदार किसन कथोरे यांनी म्हटलंय.
त्याच्यासाठी हेतूच नाही. उंबार्ली म्हणजे खोनी फाटा.
त्यामुळे गुढीपाडव्यानिमित्त मुख्यमंत्र्यांकडून बदलापूरकरांना भेट मिळाली आहे.
बदलापूरला आपण त्या ठिकाणी जागा त्यांना दिलेली आहे एम एम आर डी एला.
मंगळुरू मुंबई स्वतंत्र वंदे भारत सुरू करा अशी मागणी कोकण विकास समितीनं केली आहे. मंगळुरू मडगाव आणि मुंबई मडगाव या वंदे भारत ट्रेनला अल्प प्रतिसाद आहे. त्यामुळे या दोन्ही ट्रेनचं एकत्रीकरण करावं, तसंच सावंतवाडी, वैभववाडी, चिपळूण, माणगाव आणि कुडाळ इथं थांबे करावेत अशी मागणी देखील कोकण विकास समितीनं केली आहे. मुंबईतील रस्ते यापुढे दिवसातनं दोन वेळा स्वच्छ करण्यात येणार आहेत. सकाळी आणि संध्याकाळी रस्ते स्वच्छ करण्यासाठी पालिकेचा घनकचरा विभाग नियोजन करतोय. प्रदूषण कमी करण्यासाठी दिवसातनं दोन वेळा रस्ते झाडण्याचा पालिका प्रशासन विचार करत आहे. कोल्हापुरातील छत्रपती प्रमिला राजे रुग्णालयाच्या समोर असणाऱ्या थंड पेयाच्या हातगाडीवर अँब्युलन्समधनं टाकलेला बर्फ वापरला जातो. रुग्णवाहिकेतून मृतदेह नेण्यासाठी वापरलेला बर्फ टाकून दिल्यानंतर नारळ पाणी, ताक आणि मठा मठ्ठा विकणारा विक्रेता बर्फ घेऊन व्यवसायासाठी वापरत होता.
नंदुरबार जिल्ह्यात येत्या दोन ते तीन दिवसात वातावरणात बदल दिसून येणार असून पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. रब्बी हंगामातील पिकांची काढणी मोठ्या प्रमाणात सुरू असल्यामुळे जर पाऊस पडला तर पिकांचं नुकसान होण्याची शक्यता आहे. ठाण्याच्या कोपरीमध्ये जय अंबे महाराष्ट्र देवीच्या प्राणप्रतिष्ठापनेला सुरुवात झाली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या शुभहस्ते प्राणप्रतिष्ठा झाली. यावेळी शिंदे सहकुटुंब उपस्थित होते. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ निवासस्थानी गुढी उभारण्यात आली. यावेळी त्यांच्या पत्नी शर्मिला ठाकरे उपस्थित होते. नववर्षानिमित्त शिवतीर्थाबाहेर आकर्षक सजावट करण्यात आली, तर प्रवेशद्वारही फुलांनी सजवण्यात आलं. रत्नागिरीत हिंदू नववर्षाच्या स्वागतानिमित्त शोभायात्रा निघाली. या शोभायात्रेत राज्याचे उद्योगमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत सहभागी झाले होते. यावेळी त्यांनी सर्वांना हिंदू नववर्षाच्या शुभेच्छा दिल्या. जळगावच्या जामनेरमध्ये गुढीपाडव्यानिमित्त राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं पथसंचलन पार पडलं. यावेळी पथसंचलनामध्ये जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांच्यासोबत त्यांच्या नातवांना देखील सहभाग घेतला. दरम्यान ठिकठिकाणी पथसंचलनावर पुष्पवृष्टी करण्यात आली. स्वामी समर्थांच्या प्रकट दिनानिमित्त अक्कलकोट शहरात प्रभात फेरी काढली जाणार आहे. यावेळी पाळणा कार्यक्रम, भजन तसंच काकड आरती अशा विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलंय. प्रकट दिनानिमित्त येणाऱ्या भाविकांसाठी महाप्रसादाची देखील सोय केली आहे. परभणीच्या सिंगणापूरमध्ये गुढीपाडव्यानिमित्त कानिफनाथाची मिरवणूक काढण्यात आली आहे. डफवाद्य, झांज, ताशा अशी संवाद सवाद्य मिरवणूक काढत गाव प्रदक्षिणा घालण्यात आली आहे. यावेळी महिला देखील मोठ्या उत्साहाने सहभागी झाल्या होत्या. अलिबाग तालुक्यातील वाडगाव इथं गुढीपाडवा निमित्त शोभायात्रेचं आयोजन केलं होतं. यावेळी ढोल पथक, लेझिम पथक, बँजो पथक सहभागी झालं. या शोभायात्रेत ग्रामस्थ मोठ्या संख्येनं पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाले होते. पिंपरी चिंचवडच्या चरोली इथल्या थोरल्या पादुका मंदिरात दोनशे फूट उंच भगवा ध्वज उभारला जाणार आहे.
नगरसेवक अनिल बाबुर्डे
चरोली इथं ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांचं पूजन केलं जातं.
अतिशय उत्साहाच्या आणि मांगल्याच्या या दिनी दोनशे फुटी भव्य असा भगवा ध्वज, त्याचं भूमिपूजन माननीय आमदार महेशदादा लांडगे यांच्या शुभ हस्ते.
त्याच परिसरात हा दोनशे फूट उंच भगवा ध्वज उभारला जाणार आहे. गुढीपाडव्याच्या निमित्तानं त्याचं भूमिपूजन आमदार महेश लांडगे यांच्या हस्ते पार पडलं.
त्याचप्रमाणे नगर
गुढीपाडवा आणि मराठी नववर्षानिमित्त लोणावळ्यात भव्य शोभायात्रेचं आयोजन केलं. या शोभायात्रेत हजारो नागरिकांनी उत्साहानं सहभाग नोंदवलाय. पारंपरिक वेशभूषा, ढोल ताशांच्या गजरात शोभायात्रा दिमाखात निघाली. विविध मंडळ, महिला आणि युवकांनी देखावे साकारले. भिवंडीमध्ये गुढीपाडव्याच्या निमित्तानं अण्णासाहेब जाधव विद्यालयाच्या वतीनं शोभायात्रेचं आयोजन केलं होतं. यावेळी विद्यार्थ्यांनी लेझिम तसंच ढोल ताशांच्या तालावर नृत्य सादर केलं. शोभायात्रेमध्ये चित्ररथ देखील सादर करण्यात आला.
भिवंडीमध्ये गुढीपाडव्याच्या निमित्तानं शालेय विद्यार्थ्यांच्या शोभायात्रेचं आयोजन केलं होतं. यावेळी सर्व विद्यार्थ्यांनी लेझिम तारपा नृत्य सादर केलं. या शोभायात्रेला हजारो शाळकरी विद्यार्थ्यांनी हजेरी लावली. मालाडच्या मालवणीमध्ये आज गुढीपाडवा आणि नववर्षानिमित्त शोभायात्रा काढण्यात आली. हिंदवी एकता फाउंडेशन मंचाच्या स्वप्नील चव्हाण यांच्याकडनं शोभायात्रेचं आयोजन केलं होतं. महिलांनी यावेळी पारंपरिक वेशभूषेत लेझिम नृत्य सादर केलंय. लोणावळ्यातील आई एकविरा देवीला भाविक भक्तांनी अर्पण केलेल्या छोट्या सोन्याच्या वस्तू एकविरा देवस्थानकडनं एकत्रित करण्यात आल्यात. या सर्व सोन्याच्या छोट्या वस्तू वितळवून देवस्थान ट्रस्टनं एक तब्बल एक किलो नवीन सोन्याचे दागिने देवीला बनवलेत. यामध्ये दोन मंगळसूत्र, एक हार आहे. चैत्र यात्रेच्या निमित्तानं विधिवत पूजा करून सोन्याच्या दागिन्यांचा साज मातेला चढवण्यात येणार आहे. पाडव्याच्या निमित्त वाचन संस्कृती वाढवण्यासाठी पुण्याच्या राजगुरुनगरमध्ये महिलांनी पुस्तकांची गुढी उभारली. यानिमित्त समाजासमोर त्यांनी वाचन संस्कृतीचा आदर्श निर्माण केला. मोबाईलच्या युगामध्ये वाचनाकडे दुर्लक्ष होत आहे, त्यामुळे सावित्रीच्या लेकींनी पुस्तकांची गुढी उभारून जनजागृती केली आहे. गुढीपाडव्यानिमित्त बीड शहरात शोभायात्रा काढण्यात आली आहे. अशातच बीडमध्ये भव्य आकर्षक शोभायात्रेनं लक्ष वेधून घेतलं. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून या यात्रेची सुरुवात झाली. दरम्यान महापुरुषांच्या वेशभूषा परिधान करून चिमुकल्यांनी लक्ष वेधून घेतलं, तर हत्ती आकर्षक अश्वांचा मिरवणुकीमध्ये सहभाग होता. नाशिकमध्येही गुढीपाडव्याचा उत्साह पाहायला मिळाला. नाशिक शहरातील रविवार कारंजा येथील चांदीच्या गणपतीला पाडव्यानिमित्त द्राक्षांची आरास करण्यात आली. दरम्यान मंदिराभोवती उंच गुढी उभारण्यात आली आहे. धुळे शहरात गुढीपाडव्यानिमित्तानं भव्य शोभायात्रेचं आयोजन केलंय. खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या हस्ते आई एकविरा देवीची आरती करून शोभायात्रेला सुरुवात झाली. शोभायात्रेत संत महंतांसह वारकरी संप्रदायाचं देखील दर्शन घडवण्यात आलं. चंद्रपुरातही गुढीपाडव्याचा उत्साह पाहायला मिळाला. छत्रपती शिवाजी चौकात गुढी उभारून पूजन करण्यात आलं. यावेळी नागरिक पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाले, तर तरुणांनी ढोलवादन करत चंद्रपूरकरांची मनं जिंकली आहेत. सांगलीत गुढीपाडव्यानिमित्त सूर पहाटेचे या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. यावेळी मराठी गीतांच्या मैफिलीनं मराठी नववर्षाची सुरुवात झाली. स्थानिक कलाकार पहाटेपासूनच उगवत्या सूर्याला साक्षी ठेवून आपली गीतं सादर करतात. अठ्ठावीस वर्षांपासून हा उपक्रम राबवला जातो. अकोल्यात नववर्षाच्या स्वागतासाठी शहरात महारॅलीचं आयोजन केलंय. या निमित्तानं पारंपरिक मराठमोळ्या वेशभूषेत स्त्री पुरुषांनी शहरातील मुख्य मार्गावरून रॅली काढली. राजेश्वर मंदिरातनं या रॅलीचा प्रारंभ झाला. संस्कृती संवर्धन समितीकडनं महारॅली काढण्यात आली. पुण्यातील करंदी गावामध्ये पाडवा वाचन करण्यात आलं. या वर्षात कसा पाऊस पडेल, जनावरांना आणि मानवाला हे वर्ष कसं जाईल याबाबत गावातील मंदिरात पाडवा वाचन केलं.
नवी मुंबईमध्ये मराठी नववर्षाचं जल्लोषात स्वागत केलंय. वाशीमध्ये सर्वधर्मीय स्वागत यात्रा काढण्यात आली. यात महाराष्ट्राच्या संस्कृतीची झलक पाहायला मिळाली. यावेळी महिलांनी बाईक रॅली देखील काढली होती. ठाण्यातल्या शहापुरात हिंदू नववर्षाच्या निमित्तानं रॅलीचं आयोजन केलं. त्याचबरोबर गुढीपाडव्याच्या स्वागतासाठी भव्य दिव्य स्वागत यात्रा काढण्यात आली. या यात्रेमध्ये पारंपरिक वेशभूषा करून महिला, पुरुष आणि चिमुकले सहभागी झाले. जालन्यात स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मुख्य प्रवेशद्वारावर शेतमालाची गुढी उभारली. ही गुढी उभारून राज्य सरकारचा निषेध नोंदवण्यात आला. यावेळी मुख्यमंत्री तसंच दोन्हीही उपमुख्यमंत्री यांच्या विरोधात घोषणाबाजी करून शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्याची मागणी केली. शेतकऱ्यांना कर्जमाफी नाकारल्याच्या निषेधार्थ सांगलीमध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेकडून काळी गुढी उभारण्यात आली. सत्तेवर आल्यानंतर सरकारकडनं शेतकऱ्यांची कर्जमाफी नाकारल्याचा आरोप स्वाभिमानी संघटनेनं केलाय. यावेळी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या विरोधात घोषणाबाजी केली. धुळ्यातील आई एकविरा देवी मंदिराच्या गाभाऱ्यात गुढीपाडव्यानिमित्तानं गुढी उभारण्यात आली आहे. यावेळी देवीला आकर्षक साखरेच्या कंगनाच्या दागिन्यांनी सजवलंय, तर मोठ्या संख्येने या ठिकाणी भाविक दर्शनासाठी आले. लोणावळ्यातील कार्ला एकविरा गडावर गुढीपाडव्यानिमित्त आई एकविरा देवीच्या मुख्य मंदिरात रंगबेरंगी फुलांची सजावट करण्यात आली आहे. मंदिराच्या प्रवेशद्वारात गुढी उभारण्यात आली. आजपासून कार्ला एकविरा गडावर चैत्र उत्सवाला सुरुवात झाली आहे. चैत्र नवरात्रीचा आजचा पहिला दिवस असल्यानं भाविकांची मांदियाळी देखील कार्ला एकविरा या गडावर पाहायला मिळाली. उत्तराखंडमध्ये मोठ्या उत्साहात चैत्र नवरात्रीचा पहिला दिवस साजरा करण्यात आला. यावेळी हरिद्वारच्या मनसा देवी मंदिरात आरती करण्यात आली, तर भाविकांची देखील मोठी गर्दी झाली होती. परभणीमध्ये सरकारच्या निषेधार्थ शेतकऱ्यांनी काळी गुढी उभारली. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी शेतकऱ्यांना कर्जमाफी देणं आणखी तीन वर्ष शक्य नसल्याचं म्हटलं होतं. त्यांच्या या विधानाचा निषेध करण्यात आला. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या नेतृत्वात काळी गुढी उभारण्यात आली. वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं काळी गुढी उभारली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी शेतकरी कर्जमाफी संदर्भात केलेल्या वक्तव्याचा निषेध करण्यात आला. यावेळी राज्य सरकारवर असलेलं कर्ज मंत्र्यांच्या घोटाळ्यामुळे असा आरोप संघटनेनं केला आहे.